नमस्ते. आज आपण कॅलिग्राफीमध्ये एक वेगळा प्रयोग आहे, जे आपण मराठीमध्ये, हिंदीमध्ये जे काही आपण अनुनासिके वापरतो त्या अनुनासिकांचा आज आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. खूप जणांना एक अडचण असते की अनुनासिकांचा वापर कसा करायचा आणि त्या संदर्भामध्ये काही अडचणी निर्माण होतात आणि त्या अडचणी आपण या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे. प्रथमतः आपण सर्व अक्षर काढून घेऊया. क, ख, ग, घ आणि जे अनुनासिक आहे या ह्याच्यातलं पहिल्या 12 मुळाक्षरामधलं पहिलं ते ग. आता हे अनुनासिक आहे, तर याचा वापर काय करायचा म्हणजे ह्याचा आपण वाङ्मय म्हणून एक शब्द असतो, तो शब्द आपण कायमस्वरूपी सांगत असतो विद्यार्थ्यांना, पण याचा कुठं वापर होतो बघा. जे ह्याच्यातले जे अक्षर आहेत याच्यातले, ह्याच्यातले अक्षरं जे आहेत मुळात पहिल्यांदा क, ख, ग, घ याच्यामध्ये, तर बघा आता कंगना, कुठला शब्द याला कंगना हा शब्द आला. मग हा कंगना शब्द आला तो हा ग ग ग असा या ठिकाणी याचा वापर झाला. त्यानंतर बघा दुसरा ह्या ओळीमधला दुसरा काय आला आपला पंख, हा पंख आला. पंख, पंख म्हणजे इथं ग चा ग चा उच्चार होतो. त्यानंतर बघा संघमित्रा, कुठला शब्द आला संघमित्रा. हा आपल्याला किंवा संघ जरी आपण घेतला तरी चालेल, म्हणजे समजून सांगायला विद्यार्थ्यांना, तर हा आपल्याला योग्य पद्धतीनं व्यवस्थितरित्या सांगता येते विद्यार्थ्यांना की या चार अक्षरांसाठी हा कसा आपल्याला वापरायला मिळतो ते. हा आला संघमित्रा, म्हणजे हा पण या ठिकाणी आपल्याला योग्य पद्धतीनं सांगता येईल. त्यानंतर आहे बघा पुढचं जे पाच अक्षर आहे त्याच्यामध्ये अंग असा या ठिकाणी येतो, ते आपण आता पाहूया. पहा, च, छ, ज आणि झ हे आलेलं आहे. आणि याच्यातलं जे अनुनासिक आहे ते अंग, याचा आपल्याला कसा वापर होतोय बघा. हे अंग. आता त्यातला मधला पहिला शब्द कुठला आला बघा, चंचल. कुठला आला शब्द? चंचल हा शब्द आलेला आहे. आपल्याला विद्यार्थ्यांना व्यवस्थितरित्या ते शब्दसुद्धा सांगता आले पाहिजेत. ह्याला पहिला शब्द चंचल म्हणजे ह्याचा वापर झाला चंचल. त्यानंतर बघा पुढचा आहे पंछी. पंछी. आणि त्याच्या पुढचा आहे ते झंझा. झंझा हे हे आणि त्याच्या पुढचं पण येतंय हे ज आहे ते, ह्या जसाठी जंजाल. कुठला शब्द आला? जंजाल. म्हणजे हाही शब्द या ठिकाणी आपण दाखवू शकतो मुलांना. त्यानंतर पुढचं आहे ते आहे ट ठ ड ढ न, बाणातला न असतो तो. पहा, ट ठ ड ढ आणि याच्यामध्ये आला पुढचा कुठला? न. हे या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. बघा आता यातले अक्षर आपण या ठिकाणी वापरणार आहोत. पहिला शब्द आहे बघा कंठ. कंठ हा शब्द आला म्हणजे ठ वापरलेला कंठ. त्यानंतर आला डंडा. डंडा म्हणजे हा न या ठिकाणी वापरला. त्यानंतर आला बघा पंढरी. पंढरी. आणि त्यानंतर आला घंटा.
याचा आपल्याला हिंदीमध्येही याचा योग्य वापर करता येईल. काही या ठिकाणी हिंदी शब्द पण आलेले आहेत, आपण घेऊया. त्यानंतर आहे पुढचं बघा, त थ द ध न न न नळाचा. हे न या ठिकाणी अशा प्रकारे या अक्षरामधले आलेले आहेत ते त थ द ध आणि न न नळाचा, म्हणजे हे एक अनुनासिक या ठिकाणी आलेलं आहे. बघा आता या ठिकाणी हे अनुनासिक या शब्दांमध्ये आपल्याला वापरायचं आहे. बघा गंधर्व, ध आला इथं, गंधर्व, गंधर्व. त्यानंतर आहे अंदर, अंदर, बंदर जरी घेतला तरी चालेल. अंदर म्हणजे द आलेला आहे या ठिकाणी, पहिल्या ह्या धच्या अगोदर जे अक्षर आलेलं आहे त्याच्यावर टिंबा आला की त्या ठिकाणचं हे अशा प्रकारे न चा उच्चार होतो. त्यानंतर आहे बघा मंथन, थ या पंचाक्षरामधलं हे आलेलं आहे मंथन. पहा म्हणजे हे अनुनासिक आहे, हे या ठिकाणी अशा आपल्या प्रकारे वापरायला येते आहे. त्यानंतर आहे पुढचं पहा, प फ ब भ म. बघा प फ ब भ आणि म या ठिकाणी आपल्याला याचा वापर करायचा आहे. म्हणजे हे जे पाच अनुनासिके आहेत, चार अनुनासिके आहेत, याच्यातला आपल्याला बघायचं आहे. बघा आता याच्यामध्ये ब आलेला आहे, आपल्याला पहिला शब्द येतो बघा चंबळ, म्हणजे मचा त्या ठिकाणी हे झालेलं आहे चंबळ. इथं चंबल हिंदीमध्ये आपल्याला वापरायचं असेल तर चंबल आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. त्यानंतर आहे अचंभा, त्यानंतर आहे काय अचंभा.
अचंभा. पहा, इथं भ आलेला आहे, हा भ या ठिकाणी. मग च वर ज्यावेळेस अनुस्वार येतो त्यावेळेस या ठिकाणी भचा ह्या चच्या अनुस्वाराचा उच्चार काय होणार आहे? म हा होणार आहे. त्यानंतर आहे इम्फाळ. इम्फाळ. बघा, इथं मचा उच्चार या ठिकाणी या अनुस्वारासाठी झाला आणि फला ते जोडलं गेणार आहे, म्हणजे उच्चार अशा पद्धतीने होणार आहे. बघा, आता पहिल्यापासून आपण <clears throat> गचा उच्चार कंगना म्हणजे ग याच्यामध्ये आलेला आहे म्हणून इथं पंख ख याच्यामध्ये आलेला आहे, संघमित्रा घ याच्यामध्ये आलेला आहे आणि इथं क पण आलेला आहे, या ठिकाणी याचा उच्चार होणार आहे. त्यानंतर च छ ज झ याच्यामध्ये आपण चंचल घेतला म्हणजे हा अन अन याचा उच्चार होतो. पंछी म्हणजे इथं त्या ठिकाणी पण ह्या ठिकाणी छ या ठिकाणी इथं आलेला आहे. आणि झंझा मग इथं पण अन म्हणजे याचा वापर हे खूप महत्त्वाचं आहे अक्षर, आपल्याला त्याचा वापर माहीत नसतो आणि हे आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये इयत्ता 5वी 6वीच्या पाठ्यपुस्तकामध्ये स्कॉलरशिपमध्ये याचा वापर झालेला असतो आणि आपण फारसं गांभीर्यानं पाहत नाही. आणि त्याच्यामुळं काय होतं की ह्या अक्षरांचा वापर, ह्या अनुनासिकांचा वापर आपण कशा प्रकारे करायला पाहिजे हे या ठिकाणी तर समजून येत आहे. ठीक आहे, या ठिकाणी मी हे जे अनुनासिके आहेत 5, हे अनुनासिके 5 आपण या ठिकाणी काढून दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर कॅलिग्राफीमध्ये पण याचा कसा वापर केलेला आहे हे या ठिकाणी आपल्याला सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आवडला असल्यास आपण फॉरवर्ड करा. हे ज्ञानाचं भांडार आहे, हे आपण सर्वांनी सर्वांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. धन्यवाद.